सगळा डबा घासला तर त्यामध्ये सगळे हे मसाले घालून ठेवलेले आहेत आणि इथं साईडला मी पनीर बनवत आहे. हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. Me Poonam and welcome back to my channel. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. आणि विहान झोपून उठलेला आहे आणि आम्ही ब्लॉगला स्टार्ट केले तर त्याला खूप हसायला येते. कसं आहेस पिल्लू, सांग तू सगळ्यांना कसं आहेस? आता छान झोप घेऊन उठलोय म्हणून सगळ्यांना छान झोप झाली माझी आता, त्यामुळे एवढी स्माईल येत आहे. झोप झाली असेल तर खूप मग तो फ्रेश असतो, नाहीतर झोप नसेल ना की मग मम्माची पाठ सोडत नाही, हो ना? अले ले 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 शान माझे पिल्लू. हां, मम्मा काम करू दे म्हणून झोपला होतास ना? सो मम्माची कामं झाल्यावर उठला आहेस ना तू आता? हो हो ना? हां शान, काय खाणार तू आता? तुला काय बनवायचं सांग बरं. रवा आहे जो की मी एक 15 मिनटं भिजवून घेतलेला आहे. त्यामध्ये मी इथं थोडंसंच अगदी आलं घालत आहे किसून. त्यानंतर इथं थोडंसं गाजर घालते मी, किसते थोडंसं गाजर. आणि इथं हे बीट आहे, तर हे बीटही मी थोडंसं किसून घेते त्याच्यामध्ये. ह्यामध्ये मी बारीक कट केलेली कोथिंबीर घालते, थोडंसं ओवा टाकलाय मी, चवीपुरते मीठ आणि सगळं मी एकत्र करते. सो इथं 10 मिनटं भिजत ठेवल्यानंतर मी आता हे तव्यामध्ये छोटे छोटे असे चिला टाईप घातलेला आहे. तर आता हे झाकण ठेवते आणि थोडंसं भाजून घेते व्यवस्थित दोन्ही साईडनं. <laughs> असा बीटचा ज्यूस दिला तर ना प्यायला बघत नाही, म्हणून मग मी ह्याच्यामध्ये घातलं आहे आज त्याला. का बीटचा ज्यूस बनवून बनवून बघितला, 2 दिवस झाले तो प्यायलाही बघत नाही आहे. म्हटलं आज रव्या आणि गाजर पण जाईल त्याच्या पोटामध्ये, बीट पण जाईल, रवा पण जाईल आणि पोटही भरेल, म्हणून त्याच्यासाठी मग ही आज आयडिया अशी काढली आणि मग हे केलं आहे.
सो चला तर आता विहान खातोय बघते, नाहीतर मीच त्याला भरवते आणि थोड्या वेळामध्ये भेटू. मसाल्यांचा डबा घासला होता तर त्यामध्ये सगळे मसाले भरून ठेवलेले आहेत, कारण मग गडबडीच्या वेळेला सगळे डबे ओपन करत बसण्यापेक्षा म्हटलं ह्याच्यामधनं पटपट पटपट घेता येतं. आणि साईडला हे पनीर कट करून ठेवलं आहे. इथं मी पनीरची भाजी बनवत आहे. नंतर इथं मी आता मटार आणि पनीरची अशी मिक्स भाजी केलेली आहे. नंतर ना आता ही हळद आहे, थोडीशी पिशवीत ठेवल्यामुळे अशी चिकटल्यासारखी झाली होती, त्यामुळे मी थोडीशी पसरून इथं उन्हामध्ये ठेवलेली आहे. सुकली की मग भरणीमध्ये भरून ठेवता येते म्हणून. आणि हे ना ब्रेड क्रम्ब संपला होता, त्यासाठी म्हणून मग मी हे ब्रेड थोडेसे भाजून घेत आहे. बनवून ठेवते म्हणजे कधी काय बनवायचं झालं की पटकन यूजमध्ये येतात. संक्रांत जवळ आली आणि असं नको व्हायला की संक्रांती दिवशी हे सगळं करत बसायची वेळ नको, म्हणून मी अगोदरच थोडंसं शेंगदाणे आणि तिळाचे असे लाडू बनवत आहे. काय होतं ना की आमच्या घरी फक्त तिळाचे लाडू कोणाला आवडत नाही, त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे असले की मग सगळे छान आवडीनं खातात. म्हणून म्हटलं की चला सगळ्यांच्या आवडीनुसार पण बनवू आणि सणाला पण होतात, म्हणून मग हे मी आता बनवायसाठी घेतलेले आहेत. तर इथं मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याच वाटीनं मी इथं एक वाटी तीळ घेणार आहे. सो सगळ्यात अगोदर मी इथे शेंगदाणे छान भाजून घेते. ते शेंगदाणे छान भाजलेले आहेत, ते मी आता एका ताटामध्ये काढून घेते आणि त्याच पॅनमध्ये मी तीळ हे छान भाजून घेते. आता ते तीळ पण छान भाजले आहेत, मी गॅस बंद करून घेते. त्या शेंगदाण्यांच्या अगोदर टलपर सगळे काढून घेते.
सो पाक झालेला आहे, आता मी अगोदर तीळ टाकून घेते. त्यानंतर इथं शेंगदाणे टाकलेले आहेत. त्यामध्येच भाजताना मी वेलची टाकली होती बारीक करताना, सो वेलची ॲड केलेली आहे. अगोदर माझं असं ठरलं होतं की संक्रांतीला गावी जायचं, पण म्हटलं चला आता एकटीच जाण्यापेक्षा म्हटलं काही कार्यक्रम असेल तेव्हा जाऊ म्हटलं. आता संक्रांतीचं जायचं कॅन्सल केलं, नाहीतर मग हे सगळं मी करणारच नव्हते. गावी गेलास तर याची जरूरत एवढी पडली नसती करायची, पण काही कारणास्तव मी आत्ता नाही जाणार आहे, त्यामुळे म्हटलं की चला ठीक आहे, आता जात नाही आहे तर इथे लाडू तरी बनवून घेते. सो तर मी हे सगळे लाडू वळून घेतले होते आणि त्यानंतर मग संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे केला आणि त्यामध्ये हे जे नळ्या असतात ना ह्या तळल्या होत्या, तर ते विहान घरभर घेऊन फिरत होता. ॲक्च्युली हे असं काही जास्त तळण्यात येत नाही, कारण आम्हाला खायचं बघून तोही मागतो म्हणून. पण आता तळलं होतं तर मग त्याला थोडंसं दिलं होतं. चलो भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.